सुरेखाताई जरा तानातानातच घरात आल्या आणि सोफ्यावर येऊन बसल्या. 4 दिवसासाठी म्हणून बहिणीच्या घरी राहायला गेल्या तेव्हा त्यांना खूपच उत्साह होता, पण आता मात्र त्यांचा मूड काही ठीक वाटत नव्हता. सचिनने त्याची बॅग त्यांच्या खोलीमध्ये नेऊन ठेवली. गौरीने त्यांच्यासाठी चहा ठेवला आणि लगेच त्यांना नेऊन दिला. सुरेखाताईंनी काही न बोलता गौरीच्या हातून चहा घेतला. त्यांचं काहीतरी बिनसलं हे तेव्हाच गौरीच्या लक्षात आलं देखील, पण तिने त्यांना काही विचारले नाही. थोड्याच वेळात लहानसा सार्थक शाळेतून आला आणि बाहेरूनच आई आई म्हणत आईला शोधत किचनमध्ये असलेल्या गौरीकडे गेला. गौरीनं त्याला जवळ घेतले. त्याचे कपडे बदलून ती त्याला काहीतरी खायला घालणार तितक्यातच सासूबाईचा आवाज तिला ऐकू आला आणि तिने खोलीतून बाहेरून बघितले. त्या सचिनशी बोलत म्हणाल्या, माझी या घरात काहीच किंमत नाही. सिंधुताई दोन्ही नातवंड शाळेतून आले की पहिल्यांदा आजीजवळ येतात. शाळेत काय काय केलं ते सगळं सांगतात. दिवसभर आजीच्या मागे पुढे करतात. आजीशिवाय त्यांचं पानही हलत नाही. मात्र इथे आजीच्या घरात असून नसल्यासारखी आहे. दिवसभर सार्थक नुसता आईच्या पदराआड लपलेला असतो. मला तर वाटतं त्याची आईच त्याला माझ्या विरोधात काही ना काही भरवत असेल, नाहीतर तो असा माझ्यापासून दूर दूर राहिला नसता. आईच्या तोंडून हे ऐकून सचिनला काय बोलावे आणि काय नाही ते कळतच नव्हते. गौरीला सुद्धा हे ऐकून खूपच वाईट वाटले. सचिन आईला म्हणाला, असं नाही गं आई, सार्थक अजून लहान आहे, त्याला एवढी समज नाहीये. मोठा झाला की कळल त्याला. तुला काही कळत नाही सचिन. गौरीला वाटतं नाही की सार्थक माझ्याजवळ यावे. तिला तो नुसता तिच्या मागे पुढे हवा आहे, म्हणूनच त्याला काही बाई शिकवत असणार ती. सुरेखाताई आपलं म्हणणं पटवून देत म्हणाल्या, गौरी का म्हणून त्याला वाईट वागायला सांगेल? मला वाटते तू या सगळ्याचा फार विचार करत आहेस. सचिन विषय टाळत म्हणाला. गौरीला मात्र सासूबाईच्या बोलण्याचे खूप वाईट वाटले. तिला तो दिवस आठवला ज्या दिवशी ती बाळातपणानंतर माहेरून सासरी परत आली होती. त्या दिवशी संध्याकाळी जेव्हा त्या सार्थकला जवळ घेऊन बसल्या होत्या आणि त्याने त्यांच्या अंगावर सू केली तेव्हा ती किती ओरडल्या होत्या गौरीवर. म्हणाल्या होत्या की यानंतर डायपर घातल्याशिवाय त्याला माझ्याकडे देत जाऊ नकोस. त्यानंतर सुद्धा लहान सहान कामात कधी मदत केली नाही. तशा मदत तर कधीच करत नसत.
पण का कोण जाणे गौरीला असे वाटायचे की नातवंड झाल्यावर त्या बदलतील, निदान बाळाचं कौतुक करत त्याला कडेवर मिरवतील. पण तिने जसा विचार केला तसं काही घडलं नाही. सासूबाईंनी तिला आधीच सांगितले होते की बाळाच्या बाबतीत माझ्याकडून काही अपेक्षा ठेवू नकोस. सकाळपासून संध्याकाळपर्यंत घराची कामे आणि सोबत सार्थकला सांभाळणे गौरीला कठीण जायचे. मग बोलण्याची काय सोय नव्हती. पण या सगळ्यात सचिन तिला बरीच मदत करत होता. ऑफिसला जाण्याआधी जमेल तितका वेळ सार्थकला सांभाळायचा आणि आल्यानंतर सुद्धा सार्थकशी खेळत बसायचा. त्यामुळे गौरीला खूप मदत व्हायची. सार्थक 2 वर्षाचा झाला तेव्हा एक दिवस अचानक गौरीला कळाले की ती पुन्हा एकदा आई होणार आहे. सचिन आणि गौरी खुश झाले, पण सुरेखाताई मात्र थंडपणे गौरीला म्हणाल्या, अगं सार्थक फक्त 2 वर्षाचा आहे आता, अशा अवस्थेत तुझ्याच्याने होणार आहे का त्याला सांभाळणं? पहिलं बाळातपण तर तुझ्या माहेरी झालं, पण दुसरं बाळातपण सासरी करावे लागेल आणि तुझ्या एकटीकडून होणार आहे का हे सगळं? माझ्याकडून मदतीची अपेक्षा करू नकोस, ह्या वयात माझी तुला काहीच मदत होणार नाही. आम्ही आमची मुलं सांभाळली, आता या वयात तरी आम्हाला आराम नको का? मी तर म्हणते काही दुसरं बाळाचा विचार करू नको, आता अबॉर्शन करूनच घे. सार्थक मोठा झाला की बघता येईल. सुरेखाताईचे हे बोलणे ऐकून सचिन आणि गौरीला दोघांनाही धक्काच बसला. फारशा मदतीची त्यांची अपेक्षा नव्हतीच, पण इतक्या टोकाच्या प्रतिक्रियेची सुद्धा अपेक्षा नव्हती. दोघांच्याही उत्साहावर जणू विरजणच पडले होते. पण तरीही गौरी आणि सचिननी या बाळाला जन्म घालण्याचा निर्णय घेतला होता. सचिनची भक्कम साथ असल्यामुळे गौरीला तशी फारशी काळजी नव्हती. तरी सासूबाई तिला बोलून दाखवत की आमच्याकडे बायका बाळातपणानंतर एका आठवड्यातच कामाला लागतात, दुसऱ्या बाळातपणानंतर जास्त झोपून राहत नाही किंवा आराम करत नाही. पण गौरीने त्यांना उलट उत्तर न देता शांतपणे त्यांचं ऐकून घेतलं होतं. गौरी आणि सचिनची दिनचर्या नेहमीप्रमाणे सुरू होती. सचिन आता गौरी आणि सार्थकची जरा जास्तच काळजी घेत होता. गौरीला जरा अशक्तपणा आणि मळमळ जाणवत होती, पण तरी ती स्वतःला सकारात्मक ठेवण्याचा प्रयत्न करत होती. पण गरोदरपणाच्या तिसऱ्या महिन्यातच काही कॉम्प्लिकेशनमुळे गौरीचा गर्भपात झाला.
गौरी आणि सचिनला खूप वाईट वाटले. सुरेखाला मात्र विशेष काही फरक पडला नाही. त्यानंतर काही दिवसांनी गौरी मागचं सगळं विसरले आणि आपलं सगळं लक्ष सार्थककडे देऊ लागली. सुरेखाताईची सुद्धा नेहमीप्रमाणे दिनचर्या सुरू होती. त्या सकाळी आरामात झोपून उठत, मग उशिरा आंघोळ करत आणि उशिरा जेवण करत. त्यानंतर TV वगैरे बघत. दुपारी वेळ जायचा नाही म्हणून शेजारी त्यांच्या समवयीन मैत्रिणीकडे जात. तिकडून आल्या की जरा चहा वगैरे घेत आणि संध्याकाळी शेजारच्या बागेत जरा फेरफटका मारायला निघून जात. संध्याकाळी सचिन घरी यायच्या आधी परत येत आणि सार्थकला जवळ घेऊन त्याच्याशी खेळत बसत. मग सचिन आला की सार्थक सचिन जवळ जायचा. मग दोघे बाप लेक बराच वेळ खेळत बसत. रात्रीचे जेवण आटोपले की सुरेखाताई टीव्हीवर उशिरापर्यंत त्यांचे आवडीचे कार्यक्रम बघायचे आणि मग झोपून जायच्या. सगळं काही आरामात सुरू होतं. एकदा सुरेखाताईंना त्यांच्या बहिणीचा तातडीचा फोन आला की बहिणीच्या मुलीचे दुसरे बाळंतपण आहे आणि तिला पहिला मुलगा शाळेत जातो, त्यामुळे तिला बाळंतपणाला माहेरी जाणे जमणार नाही. त्यामुळे तिला तिथे कोणाची तरी सोबत हवंय म्हणून त्यावर सुरेखाताई एका पायावर तयार झाल्या. गौरीला आपल्या सासूचे दुटप्पी वागणे अजिबात आवडले नव्हते. स्वतःच्या सुनेचं बाळंतपण करायचं नव्हतं म्हणून तिला सरळ गर्भपात करण्याचा सल्ला देणाऱ्या सासूबाई स्वतःच्या भाचीच्या बाळंतपणासाठी मात्र उत्साहाने तयार झाल्या. तिथे 4 महिने राहून सगळं काही व्यवस्थित पार पाडून आल्या सुद्धा. त्या गेलत्या तेव्हा गौरीला खूप राग आला होता. तिला वाटले होते की सासूबाईंना त्यांच्या या वागण्याचा जाब विचारा, पण त्या गावाहून परत येऊस तर गौरीचा राग हा शांत झाला होता. शिवाय घरात वाद नको म्हणून तिने तो विषय काढणे टाळले होते. पण मनात सासूबाईबद्दल एक अडी निर्माण झाली होती. तरी सून म्हणून आपलं कर्तव्य तिनं न चुकता पार पाडलं होतं. तिचं वागणं बदललं हे सुरेखाताईच्या लक्षात आलं होतं, पण ती नेहमीप्रमाणे सगळं काही आपल्या हातात आणून देते हे पाहून सुरेखा तिच्याशी वागण्याकडे दुर्लक्ष करत होते किंवा गौरी त्याच्याबद्दल काही विचार करते हे त्यांच्या लेखी फार महत्त्वाचे नव्हते. त्यांचे स्पष्ट मत होते की सून म्हणून गौरीचे कर्तव्य तिने पार पाडायला हवे आणि त्यांना सासू म्हणून मान मिळायला हवे. तसेच सार्थकने सुद्धा आजी म्हणून त्याचा मान द्यावा हवा, त्याच्या मागे पुढे करायला हवं असं त्यांना वाटायचं. सार्थक नुसता आई आई करत हे त्यांना खटलं होतं. तेव्हापासून त्या त्यांच्या बहिणीच्या घरी जाऊन आल्या. त्यांना वाटायचं की त्यांच्या बहिणीचे नातवंड जसं आईपेक्षा जास्त आजीच्या जवळ जातात तसंच सार्थकने सुद्धा माझ्याजवळ यावं. शाळेतून आला की सर्वात आधी आजीजवळ यावं. पण सार्थकला अजून म्हणावा तसा आजीचा लळा लागला नव्हता. जसा तो आजीपाशी गप्पा मारायचा, पण इतर सगळ्या गोष्टीला आईच पाहिजे. आणि कधी नव्हे सार्थकची हीच गोष्ट सुरेखा त्यांना खटकायची. असाच एकदा शाळेतून घरी आला सार्थक उत्साहाने आईला हाक मारत होता. तिथे जवळच सोफ्यावर बसलेल्या सुरेखाताई त्याला म्हणाल्या, काय रे सोमू, काय झालं? सांगतो आजी, आई तर येऊ दे. आता कोणाला? असं काय आहे जे तुला तुझ्या आईला आधी सांगायचं आहे? सुरेखाताई त्याला चिडून म्हणाल्या. तितक्यात गौरी तिथे आली. तिला पाहून सार्थक उत्साहाने म्हणाल्या, आई हे बघ माझं ड्रॉइंग, त्याच्याने मला शब्बासकी दिली आणि स्टार पण दिला. सार्थकच्या उत्साहाने सांगत होता. अरे वा, खूपच छान काढला आहेस, शब्बास, गौरी त्याला प्रेमाने जवळ घेत म्हणाली. लहानसा सार्थक आईच्या मिळालेल्या शब्बासकीमुळे खुश झाला आणि पळत आतल्या खोलीत शाळेचे कपडे बदलायला गेला. गौरीसुद्धा तिथून जाणार तितक्यात सासूबाईने तिच्याकडे पाहत रागाने म्हणाल्या, सार्थकला हे सगळं तूच शिकवतेस ना? गौरीला आधी काहीच कळाले नाही. मग त्यांच्या बोलण्याचा अंदाज घेत म्हणाली, हे सगळं म्हणजे ड्रॉइंगबद्दल बोलतात ना आई तुम्ही? नाही, तुझे सार्थकला माझ्या विरोधात भडकून देतेस ना, त्याबद्दल बोलत आहे, सुरेखा ताई रागाने म्हणाल्या. अहो आई, मी का करेन असे? सार्थक फक्त 5 वर्षाचा आहे, त्याला यातलं काही कळत सुद्धा नाही, सुरेखाताई म्हणाल्या. मग तो नुसता आई आई का करत फिरतोस तुझ्या मागे? बाकीच्या घरात जाऊन बघ, मुलं आईपेक्षा आजीजवळ जास्त असतात. सिंधुताईचे दोन्ही नातवंड नुसते त्यांच्याजवळ असतात. त्यांची सून त्या मुलांना अशी त्यांच्या आजीपासून दूर ठेवत नाही ना. सुरेखाताई ते आपले म्हणणे पटवून देत म्हणाल्या, आई, सिंधू मावशीचे नातवंड त्यांच्या मागे पुढे असतात हे माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहीत असेल. सिंधू मावशी त्यांच्यासाठी किती करते हे सगळ्यांनाच माहिती आहे. अगदी 2-3 महिन्याचे असल्यापासून मावशीनं मुलांना स्वतःच्या अंगा खांद्यावर वाढवले आहेत. त्यांना काय हवं काय नको ते अगदी सगळं मनापासून करतात. तुम्ही सार्थकसाठी असं काही केलंय का? नाही ना? गौरीने सुद्धा सासूंना स्पष्ट सुनावले, घरात सून असताना मी का म्हणून करायचे काम? ती तुझी जबाबदारी नाही का? आणि जगातील प्रत्येक आई तिच्या मुलासाठी हे सगळं करतेच. तू काही नवीन केलं नाहीस. सुरेखाताई सुद्धा आता चिडल्या होत्या. मग जबाबदारीने निभवावी.
त्याला हवं ते नको बघावं. त्याच्या आजारपणात मी एकटीने राबायचं. त्याचं खाणं पिणं याची तुम्ही कधीही फिकीर केली नाही. प्रत्येक गरजेसाठी तू माझ्यावरच अवलंबून असतोस. तुम्ही आजी म्हणून त्याला लाड केलेलं किंवा त्याला स्वतःच्या हाताने भरवलेलं तुम्हाला तरी आठवते का? मग का म्हणून तो त्याच्या आईपेक्षा आजीजवळ जास्त राहील? गौरीसुद्धा आता गप्प बसली नाही. या वयात मी करायचं का मग काम? मोठ्या कष्टाने सचिनला लहानाचं मोठं केलं आहे, ते पुरेसं नाही का? माझ्याच्याने आता मी कधीच सांगितलं होतं की माझ्या भरोश्यावर मुलं जन्माला घालू नका, माझ्याकडून बाळ सांभाळण्याची अपेक्षा करू नका. तेव्हा माझं काही ऐकलं नाही आणि आता तुला वाटतं की मी सार्थकचा सगळं केलं पाहिजे. मग तुझ्या एकटीच्याने काही होत नसेल तर यात मी काय करणार? सुरेखाताई गौरीला दोष देत म्हणाल्या, तुमच्याकडून कामे झाली नसती किंवा तुम्ही खूप थकलेला असता तर मी तुमच्याकडून कसलीही अपेक्षा केली नसती. पण स्वतःच्या भाचीच्या बाळंतपणासाठी गेलेल्या तुम्हाला सार्थकच्या बाळंतपणात साधी छोटीशी मदतसुद्धा करता आली नाही. तुमच्या भाचीला तुम्ही कशाची कमी पडू दिली नाही. तिचं साधं अंथरूण पांघरून तिला साधं अंथरुणातून उतरून सुद्धा दिले नाहीत आणि मला साधं काय हवं काय नको हे विचारलं नाहीत. उलट मी दुसऱ्यांदा प्रेग्नेंट असताना तुम्ही मला म्हणाला होता की माझ्याच्याने काही होणार नाही, तू ऑपरेशन करून घे. मग भाचीचं करायला कसं काय जमलं तुम्हाला? माझ्या बाबतीत त्यातल्याच त्यात स्वतःच्या नातवंडाच्या बाबतीत अशा वागायला तुम्ही. गौरी तावातावाने बोलत होती. आता मात्र सुरेखाताईला बोलायला काहीच नव्हते, कारण गौरी खरं बोलत होती. त्या अशा का वागल्यात याचे उत्तर त्यांच्याकडे नव्हते. खरं तर गौरी अबोर्शन करेल असं त्यावेळी त्यांनाही वाटलं नसेल, पण त्यावेळी आणि आताही त्यांची भाचीची मदत कुठल्याही प्रकारची करायची नव्हतीच. सगळ्यांसाठी सगळं करायला तयार असणाऱ्या सुरेखाताई सार्थकच्या बाबतीत मात्र दुभाजक केला आणि गौरीने बोलून दाखवल्यानंतर त्यांना त्यांची चूक कळाली. त्या आतमधून खजील झाल्या होत्या, पण गौरीसमोर ते कबूल करायची त्यांची हिंमत नव्हती. इकडे सासूबाई काहीच बोलत नाही आहेत म्हटल्यावर आपण जरा जास्तच बोलून गेलो असं गौरीला जाणवू लागलं. ती पुढे सुरेखाताईला म्हणाली, तुम्ही आजवर माझ्याशी कशाही वागल्या असता तरी मी मात्र तुमच्या बाबतीत कधीच वाईट विचार केला नाही. मी कधी सार्थकला तुमच्यापासून दूर करण्याचा विचार केला नाही. सार्थकला आजीचं प्रेम मिळावं असं मलाही वाटतं, पण प्रेम मिळणं इतकं सोपं असतं का आई? त्याच्यासाठी आपल्याला सुद्धा समोरच्याला प्रेम द्यावं लागतं आणि मुलांना तर प्रेमाची भाषा सगळ्यात आधी कळते. प्रेमावर अधिकार सांगता येत नाही आई, प्रेम जपावं लागतं. प्रेमासोबत जबाबदाऱ्यासुद्धा येतात.
त्यांना पार पाडावं लागतं, गौरी म्हणाली आणि तिथून निघून गेली. सुरेखाताई तिथून निघून त्यांच्या खोलीत जायलाच निघाल्या तेव्हा मागे पाहताच सचिन उभा होता. त्याच्या नजरेला बघून त्यांना कळालं होतं की गौरीच्या बोलण्याशी कुठेतरी त्याचा सहमत आहे. काहीही न बोलता तो त्याच्या खोलीत निघून गेला. सुरेखाताईंना मात्र आता खूप अस्वस्थ होत होत्या. कधी उलट न बोलणाऱ्या गौरीने आज सुरेखाताईला आरसा दाखवला होता. शिवाय सचिन कधीही तक्रार करत असला तरी आपल्या वागण्याने तो आजवर बराच दुखावला आहे याची जाणीव त्यांना आज पहिल्यांदा झाली. सासूपणा गाजवण्यात त्यांनी बरेच काही गमावले होते, पण मात्र सगळ्यांनी जाणीव झाल्यावर मात्र आता त्या आपली चूक सुधारणार होत्या. उद्यापासून एक खाष्ट सासूऐवजी एक गोड आजी बनून आपल्या नातवंडाचं प्रेम जिंकण्याचा प्रयत्न करणार होत्या. इतरांकडून मान सन्मानाची, प्रेमाची अपेक्षा करताना आपण त्यांच्याशी साथ प्रेमाने नातीसुद्धा मिळत नाहीत. जर मित्रांनो आणि मैत्रिणी ही कथा आपल्याला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथेसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.